Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 13 फेब्रुवारी 2025. आज संपूर्ण देशात जेव्हापासून दिल्लीचं इलेक्शन झालं तेव्हापासून वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या लोक आपापले तर्क वितर्क करत असतात. परंतु एक गोष्ट मात्र लक्षात आलेली आहे की BJPला राज्य करण्यापेक्षा फक्त इलेक्शन आणि फक्त इलेक्शन जिंकण्यातच त्यांना इंटरेस्ट आहे. लोकांच्या मूलभूत गरजा मिळो न मिळो, आपण कोणत्याही पद्धतीने नैतिकता अनैतिकता काय काय असेल त्या पद्धतीने इलेक्शन मात्र लढवायचं आणि त्याच्यातनं भारताच्या सर्व अर्थव्यवस्थेचा बट्ट्याबोळ करायचा. आज RSSचे आणि BJPचे एवढाले मोठमोठाले ऑफिस आहेत, 5 स्टार हॉटेल्स आहेत आणि भव्य महत्त्वाच्या सर्व जागा त्यांनी कॅप्चर केलेल्या आहेत. म्हणजे एवढं वैभव आणि नुसता पैसा आणि ह्या सर्व लोकांची लूटमार, या सर्व गोष्टीच्यामुळे थोडासा किळसपणा प्रकार झालेला आहे. असो, त्यांना किळस, त्याच्यात त्यांना खूप आनंद होत असेल, परंतु एका दोन बिझनेसमॅनला, एका बिझनेसमॅनला अडाणीच्या हातात संपूर्ण देश संपवून ज्या पद्धतीने भांडवलशाहीच्या आधारावरती संपूर्ण सत्तेवरती यायचं आणि सत्तेचा मलिदा खायचा. आज RSSची एवढी मोठी संस्था रजिस्टर्ड नाही, परंतु त्यांच्या नावाने हजारो करोड रुपये ते घेतल्या जातात, दिल्या जातात. सरकार मोठमोठ्याला त्यांना हे येत असतात. आज आपल्याला एवढीशी जरी काही एखादी 10 रुपयाची मदत पाहिजे असेल सरकारकडनं तर तिथे पहिले संस्था रजिस्टर्ड करावी लागते, परंतु त्याच्यासाठी सर्व अपवाद आहेत आणि याच्यावरती कोणी त्याच्यावरती बोलायच्या तयारीत नाही आणि सर्व लोक घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहेत. आता आंबेडकरी समाजाचं असं झालं की आपल्या हातात काहीच नाही. आज आपल्याला जे फक्त BJPच्या विरोधामध्ये आपण वागतो आहोत आणि वागायलाही पाहिजे, कारण आपण या देशामध्ये अनेकदा बुद्धाच्या देशात आपण थोडंसं सहनशीलता आपल्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे आपण लोक एकदम व्हायलंट होत नाही, चिडत नाही. थोडं कुठे ना कुठे रक्ताचा आपला प्रभाव अनेक वर्षापासून आहे, परंतु विदेशामध्ये मात्र त्याच्या पद्धतीचा नाही आहे आणि त्याच्यामुळे इथे हे लोक सर्व मुजोर झालेले आहेत, वाटेल त्या पद्धतीने छळतात. इथे रोजगार असो की बेसिक जे प्रश्न आहेत तेच मात्र संपलेले नाही. 5 किलो धान्य देऊन लोकांना खुश करायचं आणि त्यांना पोटभर जेवण मिळालं की मग त्यांना काही घेणं देणं नाही. मग त्यांचं जीवन कसं आहे, त्यांचं पर कॅपिटा इन्कम किती आहे, त्यांचं खाणं पिणं कसं आहे, त्यांना शिक्षण कोणत्या पद्धतीचं आहे, काय काय घेणं देणं नाही. अशा पद्धतीचे आमच्या देशामध्ये आम्ही राहताना आम्हाला निश्चितच खेद वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये ज्या ज्या काही हे केलेल्या होत्या, ठीक आहे, अनटचेबिलिटी नसेल, परंतु ज्या प्रमाणामध्ये पूर्ण आर्थिक नियोजनात पूर्ण SC STचा फार बट्ट्याबोळ झाला. इव्हन OBC मधल्या अनेक लोकांना आज त्यांच्यावरती जी अवस्था आलेली आहे, अपेक्षा होत्या त्या काही त्यांच्या आईवडिलांप्रमाणे होत नाही. मी आता बघतोय की अनेक मुली, आता माझ्या मुलासाठी आम्ही मुली बघतो आहे, पण तिथे सर्व 28, 29, 30, 32 पर्यंत सहज पोरी निघून गेल्या. आता मला सांगा की 32 आणि 33 मध्ये जर पोरी आता लग्नाच्या ह्याच्यात आहेत, अजूनही वाट बघतायत. किती भयानक प्रकार आपल्या देशामध्ये सुरू आहे. त्याच्यामुळे त्याची लक्षात येते मानसिक स्थिती किती खराब होत असेल, यंग पोरांसोबतच त्यांच्या आईवडिलांची स्थिती काय असेल, ह्या सर्व अनेक गोष्टी आहेत. त्या आपल्या जातीत नाही, सर्वांच्या ह्याच्यामध्ये आहेत. आणि त्याच्यामुळे अशी जे नोकऱ्या नसल्यामुळे कोणी पुढे येत नाही आणि कसं काय करणार आहे, तर आपलं स्वतःचं पोट भरता येत नाही तर काय करतील. आणि इतक्या सुंदर सुंदर चांगल्या मुली सर्व सर्व्हिसमध्ये नसल्यामुळे त्या मागे पडत आहेत, वय वाढत आहेत. अशा याच्यामध्ये आपण लोक सर्व जिकडे तिकडे आपलं नुकसान होताना पाहतो आहोत. याच्यावरती गंभीरतेनं आणि अजून आम्ही लोक जातीच्या याच्यामध्ये इतके विळखून आहोत, आपल्याही पेक्षा आपण तर कमीत कमी त्यातल्या त्यात आंबेडकरी समाज थोडासा पुरोगामी आहे, परंतु OBC आणि त्यातल्या त्यात त्या बारीक बारीक छोट्या छोट्या कास्ट इतक्या परेशान करतायत त्यांना की काय करावं ते समजत नाही. त्याच्यामुळे आज जिकडे तिकडे त्याच्यात निराशा आहे. आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये आता जे हे आलेलं आहे पूर्ण जगाचा भ्रष्टाचार, तर आपला नंबर सर्वात शेवटी जातो आहे. आपले खाली पाकिस्तान आणि श्रीलंका आहे, परंतु आपण त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही खाली भ्रष्टाचाराच्या ह्याच्यामध्ये विकटात आलो आहे. तुम्हाला माहिती असेल माधुरी बुच हिच्यावरती किती भयानक मोठमोठाले हे होते, परंतु हे दोष होते आणि त्याच्यामध्ये तिने किती किती लोकांना या देश कसा लुटला गेला. आणि नरेंद्र मोदी तर बरंच बरं आहे, त्याच्याबद्दल जेवढं बोललं न बोललं तरी काही उपयोग नाही. रोजच सर्व तुम्ही यूट्यूब आणि प्रत्येक ठिकाणात त्याच्या विरोधामध्ये मोठा भडीमार दिसतो आहे. आज इंटरनॅशनल लेवलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक घडामोडी थोडंसं झालेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प थोडासा ते म्हणतात की एका एका क्षणामध्ये तो बदलत बदलत असतो आणि त्याच्यामध्ये इस्रायलवरती त्यांनी जोरात ओरडले की आता तुम्ही जर बंद नाही केलं तर इस्रायलला आता आम्ही बघू, गाझामधली शांती आहे. आता त्यांनी ज्या मोठ्या प्रमाणामध्ये शांती तिथं निर्माण करून बाहेरच्या अनेक देशाच्या लोकांना तिथे बोलावून ते काहीतरी त्यांचं रिहॅबिलिटेशन करायच्या विचारात आहेत आणि ज्या महत्त्वाच्या जागा होत्या त्यांना देण्याच्या याच्यामध्ये आहेत. परंतु गल्फमध्ये जेवढे मुस्लिम देश आहेत ते मात्र त्याच्या विरोधात आहेत. ते म्हणाले की आम्ही बघू, आम्ही त्यांच्यासाठी सर्वात मोठ्या प्रमाणात आम्ही आर्थिक सहाय्य करू. अनेक देश त्याच्यामध्ये उतरलेत आणि त्यांनी सांगितलं की जेवढं काही नुकसान झालं असेल तर आम्ही त्याचा हे करू आणि अमेरिकेने त्याच्यावरती ह्युमन राईट्स कमिशननी त्याच्यावरती बघावं आणि सर्वच्या सर्व त्याच्यातनं वसुली करावी ज्या ज्या देशांनी. आता संपूर्ण इस्रायलला अमेरिकेची मदत होती, अमेरिकेच्या इशाराने सर्व एवढा बामगुळा तिथे सुरू होता आणि त्यांनी जे काही नासधूस केली ना गाझातली, तर त्याच्यामुळे निश्चितच त्यांची ती जबाबदारी होते.
आणि अशा रीतीनं ह्या सर्व घडामोडी होत आहेत. तर चला आपण नेहमीप्रमाणे आपल्या दैनिकाकडे येऊ. दैनिकाशिवाय आज आपण आपल्या दैनिकामध्ये महत्त्वाच्या भूमिका बघू. आज दिनांक 13 फरवरी 2025. अनुसूचित जातीच्या मुलांना हातपंपाचे पाणी नाही. एक विचित्र घटना बरेली इथे घडलेली आहे. एका शाळेमध्ये त्यांना सांगितलंय की हातपंप जो असेल तो त्यांना अनुसूचित जातीच्या लोकांना देऊ नका. नंतर मग ते सावरासावर करण्यात आलं. BSS Sanjay Singh यांनी मग तिथे थोडंसं पुढाकार घेतला आणि ते थोडंसं मिटवण्याचा प्रयत्न आहे. परंतु आजही आपल्या देशामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडतात, त्याचं आश्चर्य वाटते. संविधान विरोधी शक्तीचा देशाच्या अखंडतेला धोका आहे. अशोक ढवळे. आपला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अहिल्यानगर जिल्हा अधिवेशन झालं, त्याच्यामध्ये ते बोलत होते की आज आपल्याकडे सर्वात मोठे संविधानाच्या विरोधात मोठ्या ज्या शक्ती निर्माण झालेल्या आहेत त्याचा आपण कुठे ना कुठे नायलाट करावा. आपण कसा करावा, काय केलं पाहिजे आपण, आपल्यासमोर मोठा प्रश्न आहे. आणि आपण ज्या पद्धतीने काँग्रेसच्या पाठीशी आहोत, पण काँग्रेसही इथे फेलीवर होत आहे, मग काय करता येईल? आता आपण काही त्याच्यात काही खोटं नाटक काही काँग्रेसही करत नाही ना आपणही करत नाही, परंतु त्याच्यामुळे निश्चितच ही जबाबदारी ज्याच्यावरती आम्ही टाकलेली आहे त्यांची आहे. कंपन्याचे कर्मचाऱ्यांना दिले भन्नाट ऑफर, एक टोकियोची बातमी आहे. अनेक ठिकाणी आपल्याकडे चांगले वर्कर यावे म्हणून एक दोन कंपन्यामध्ये त्यांनी दारूची ऑफर दिलेली आहे की आम्ही तुम्हाला सर्व्हिस करताना दारू पाजू आणि जर तुमचं जास्त हँगओव्हर झालं की आम्ही त्याची सुट्टी देऊ. असे काय काय प्रयोग करत असतात बघूया. पाचोळा कार राष्ट्रीय रा. बोराडे यांचे निधन झाले. एक औरंगाबादमध्ये एक मोठे ज्येष्ठ साहित्यिक रावसाहेब रंगाराम बोराडे यांचं 84 वरती निधन झालेलं आहे. एक फुलेशाहू आंबेडकर विचाराचे त्यांना फार मोठा धक्का बसलेला आहे. भाजपाचे आता नवे मिशन, बिहारमध्ये कोणाला टेन्शन आलं, आता बघू यावेळेस आता काय करते बिहारमध्ये ते वेळेस सांगेल. ह्यातीलचे दाखले व दिल्याचे संजय गांधी योजनेतून 18,000 वगळले. म्हणजे हयात असण्याचे, म्हणजे तुम्ही डोमिसिलरी आहात इथे, त्याचे जर दाखले तुम्ही दिले नाही त्याच्यावरून 18,000 लोकांना वगळण्यात आल्याची बातमी आहे अहिल्यानगर इथली. आज तसंच चौथे राज्यस्तरीय आंबेडकरी मराठी साहित्य संमेलनाची आज कल्याण येथे 15 व 16 फेब्रुवारी 2025 रोजी मोठं अधिवेशन होणार आहे. त्याच्यासाठी आमचे मित्र आगलावे सर हे त्याच्यात उपस्थित राहणार आहेत. कालच माझं त्यांच्याशी बोलणं झालं. आज त्याच्याच खाली एक जागृती बहुजन जागृती कलामंचद्वारे एकता चौक वार्ड क्रमांक 2 दुर्गापूर इथे कार्यक्रमाला हजर राहण्यासाठी सर्वांना सांगितलं. दुर्गापूर माता रमाई जयंती, दुय्यम कव्वाली सामना, लावण्या सुरुवाती काळात हे सुरू होतं. त्याच्यामुळे अनेक लोकांना त्याचा फायदा म्हणजे काही एक जण एक वेगळा वर्ग आहे त्यांना त्याच्यातच ते जास्तीत जास्त प्रवचनामध्ये किंवा बाकी प्रवचनापेक्षा त्यांना त्या कव्वाल्या जास्त आवडतात. असंवेदनशीलता आज ज्या प्रमाणामध्ये लोकांचं शोषण सुरू आहे, वेगवेगळ्या पद्धतीने शोषण सुरू आहे आणि तरी एवढं असूनही किती असंवेदन माणसाने असावं, या देशाने किती असंवेदन व्हावं, किती लूटमार आज जिकडे तिकडे आज त्या कुंभच्या नावावरती एक शेकडो लोक तिथे लूटमार आणि हे होत आहेत, परंतु तरीही त्यांना लोकांना काय फरक पडत नाही, रडतात काय असतील, परंतु अंधश्रद्धा सोडायला काही तयार नाहीत. अनेक ठिकाणी ज्या घटना सातत्यानं आपल्या आजूबाजूला होत आहेत, बेरोजगारीचा प्रश्न असो की अनेक प्रश्न आहेत, परंतु असंवेदनशीलता म्हणजे काय कोणाला वाटत नाही, आपण गरीब आहोत हेही आपल्याला वाटत नाही, आपल्याला बेसिक ज्या आपल्या गरजा त्या पूर्ण होत नाही, याच्याबद्दल आम्हाला हे नाही. हा आमचा अग्रलेख अत्यंत महत्त्वाचा आहे. पेटते ठेवावे सत्ता घेत जावे, आमचे मित्र रणजित मेश्राम यांचा हा आग्रह, यांचा लेख अत्यंत वाचनीय आहे. आजचं टायटल होतं आज आमच्या पेपरचं पान 2चं, जिथे अहंकार आहे तेथे स्नेह आणि प्रेम नाही. अहंकार असला की प्रेम आणि स्नेह नाही आहे, कुठल्याही याच्यात असो. संदीप रणजित मेश्रामाच्या नंतर आज त्याच्याच खाली आज आमचे मित्र अशोक सरस्वती बोधी यांनी मीन सदा जलमे रहे धोये बास न जाय. आज जे तिथे कुंभमेळाव्यामध्ये जो प्रकार झाला, अरे तुमचं कसं काय तुमचं पाप तिथे तुम्ही धुणार आहात, तुम्ही आयुष्यभर पापच धुतल्यानंतर काय पुन्हा अजून 10, 4 वर्ष 5 वर्ष पाहणार आहात की? अशा या फालतूच्या याच्यामध्ये काही मतलब नाही आहे. अशा रीतीचा आजचा आमचा लेख अशोक सरस्वती यांचा तुम्हा सर्व लोकांना जागृत करणार आहे. आज त्याच्याच खाली एक यात्रा कचारगड संगणीय युगात उपेक्षित का? आज तिथे जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या भंडारा आणि गोंदियाच्या मध्ये एक हा निसर्ग परिसर आहे आणि जगातली सर्वात म्हणजे भारतातली सर्वात मोठी गुफा त्याच्यामध्ये असल्याचं सांगतात. मोठी तिथे आदिवासींच्या एक मोठी कचरागड इथे एक यात्रा भरत असते, त्याच्यावरती आज आमचे मित्र प्राध्यापक डॉक्टर वामन शेळमाके यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. आज चला पान 3 वरती आजचं टायटल आहे अहंकार हा माणसाच्या प्रगतीचा मोठा शत्रू आहे आणि खऱ्या अर्थानं शत्रू आहे. आज सुंदर डॉक्टर निकम, लीना निकम हिचा हा लेख बाप माणूस रा. र. बोराडे सर यांच्यावरती एक सुंदरसं तिने लिखाण केलेलं आहे. आज प्राचार्य रा. र. बोराडे सरांचा विद्यार्थिनी डॉक्टर लीना सतीश निकम यांच्या आठवणीच्या रूपात त्यांनी श्रद्धांजली दिलेली आहे. आज त्यांनी ज्या पद्धतीचे त्यांना जे बोराडे नुकताच सरांना मराठी साहित्यातील प्रतिष्ठेचा विविधा करंदीकर पुरस्कार जाहीर झाला होता आणि सर गेले, अशा रीतीने तो सुंदर त्यांच्या आयुष्याशी संबंधित असणाऱ्या अनेक आठवणी त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. आज अनंत आयन याच्या खाली ॲडव्होकेट अनंत खेळकर यांची उलाटणी हा एक सुंदरसा छोटासा एक स्टोरी दिलेली आहे. आज संपलेल्या नात्याच्या गोष्टी याच्या खाली एक सुंदरसा लेख आज आमचे मित्र सूरज पी डहागावकर यांचा हा सुंदर लेख तुम्हाला वाचायला आवडेल. आज शतकाच्या उंबरठ्यावरील महाडच्या क्रांती संग्राम आज येत्या 19 आणि 20 तारखेला मार्चला आज तिथे महाडच्या क्रांती संग्राम दिवस आहे. 98 वर्ष पूर्ण होत आहे. आज बाबासाहेबांनी ज्या पद्धतीची क्रांती तिथून सुरू केलेली आहे त्या रीतीनं आम्ही सर्वांची आतापासूनच त्याची तयारी केली पाहिजे आणि हा मोठा प्रसंग आमच्या आयुष्यात घडलेला आहे, त्याच्याबद्दल स्मरण तुम्हाला असू द्यावं. आज डॉक्टर JV Dupare यांचा हा लेख क्रमशः येतो आहे. बुद्धपूर्व, बुद्धकालीन आणि आधुनिक अर्थव्यवस्था एक दृष्टिक्षेप, एक मोठा ज्या जे लोक आर्थिकदृष्ट्या आणि ज्या ज्या पद्धतीने याचे संशोधक असतील त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा लेख आहे. आज पान 4 वरती बघूया. ग्रामीण भागात संविधान जागृतीसाठी राष्ट्रीय सेवा योजनेच्या अंतर्गत स्वयंसेवकांनी पुढाकार घ्यावा असं मत डॉक्टर केदार सिंग रोटेले यांनी म्हटलेले आणि ते एका ऑरेंज सिटी समाजकार्य महाविद्यालयामध्ये अध्यक्षस्थानी होते. केदार सिंग रोटे यांनी असं प्रतिपादन केलेलं आहे. त्याच्या शेजारी आज राजगृहाच्या भिंती मजबूत करा, समाजाची एकजुटता करा असं आमचे गंगाधर गाडे यांचं म्हणणे आहे. अरुण गाडे, सॉरी, अरुण गाडे आणि डॉक्टर NV Dhoke, Ghanshyam Muse इत्यादी सर्व मंडळी तिथे होती. आज महत्त्वाचे म्हणजे सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष डागोरे यांचे स्वागत, गायक विशाल जोगदेव राष्ट्रीय स्तरावर मास्टर अवॉर्डचे सन्मानित करण्यात आले आहे. ऐतिहासिक धम्मभूमी महालोकार्पण आज देहूरोड इथे एक 25 डिसेंबर 1954 रोजी ज्या पद्धतीने तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या पहिल्या बुद्धमूर्तीची स्थापना केलेली होती, त्याला तिथे एक भव्य महाविहार आणि इथे धम्मपीठाची निर्मिती करा अशा पद्धतीचं लोकांची मागणी आहे. निश्चितच होईल, कारण देहू रोड हा मुंबईच्या अत्यंत जवळ आहे. आदर्श कवी मंडळाचे भजन प्रबोधन आज तिथे एक मोठा कार्यक्रम झाला. भदंत नागदीपनकर आमचे आणि अनेक तिथे आमच्या जवळची मंडळी तिथे उपस्थित होती. साहित्याच्या माध्यमातून उच्च मानवी मूल्याचे रोपण व्हावे, प्राध्यापक गंगाधर अहिरे यांचं प्रतिपादन. कारंजा गाडगे येथे 10वे आंबेडकरी साहित्य संमेलन झालं, त्यावेळेस तिथे बोलत होते. एनोरा येथे आंबेडकरी ऊर्जागीत व कवी संमेलन सादर झालेले आहे. त्या ठिकाणी एनोरा आमचे प्रकाश बावनगडे यांनी ती बातमी पाठवलेली आहे. अत्यंत उत्स्फूर्त लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. आज आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सामाजिक क्रांती घडवू शकतो. तुमचा दृष्टिकोन मात्र बदलला पाहिजे. ॲडव्होकेट शिशिर हिरे यांची बातमी आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना आमच्या PDF तुम्ही पाठवायला पाहिजे, जेणेकरून फुले शाहू आंबेडकरांचे विचार घरोघरी पोहोचतील. हीच विनंती तुमच्याकडनं आहे. भेटूया आपण उद्या. जय भीम.